नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओमध्ये माझ्यासोबत गुड्डू पण बसला आहे, कारण गुड्डू गुड्डूला पण खूप आवडतं तुमच्याशी सगळ्यांशी बोलायला वगैरे, त्यामुळे ना गुड्डू आवडतं ना सगळ्यांशी बोलायला?
हा.
हां, तर मग आजचा व्हिडिओ आहे ना कुठल्या संदर्भात आहे हे थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता सध्या नवरात्री सुरू आहे, परत मग दिवाळी, दसरा, परत मग आता बरेचसे सण येणार आहेत आणि त्यामुळे सणासाठी तर आपल्या दारापुढे छान छान देवापुढे रांगोळ्या तर असायलाच पाहिजे. कारण रांगोळी नसली देवापुढे आणि दारापुढे तर कसं अंगण एकदम असं सुनं सुनं वाटतं. आणि कसं छान अशी रांगोळी दारात असली की कसं आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि समोरचा कोणी व्यक्ती येतो त्यालाही एकदम छान आणि प्रसन्न वाटतं. त्यामुळे मग त्याच संदर्भात मी तुमच्याजवळ एक व्हिडिओ घेऊन आली आहे. आणि असे खूप छान छान असे साचे आणलेत मी आणि खूप ॲफोर्डेबल रेंजमध्ये आणलेत आणि खूप कमी किमतीत. आणि याआधी पण मी खूप ठिकाणी बघितले, पण खूप कुठे जास्तच महाग होते, कुठं म्हणजे क्वालिटीच बरोबर नव्हती. पण हे मी डायरेक्ट स्वतः कारखान्यामध्ये जाऊन आणलेत. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण आसपास तिकडे राहत असाल तर नक्कीच तुम्ही आणू शक जाऊ शकतात, घेऊ शकतात तुम्ही. तर बघा मी ना उत्कर्षा रांगोळी साचा यांच्याकडनं घेतले मी. यांचं ना द पुण्याला यांचं कारखाना आहे. तर यांचं ना वाल्हेकरवाडी, चिंचवड, पुणे येथे यांचा कारखाना आहे. मी नंबर वगैरे देईलच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि यांचा ॲड्रेस पण देईल. आता हे बघा, तुम्हाला उलटं दिसत असेल कारण मी फ्रंट कॅमेऱ्याने बोलते तुमच्याशी, त्यामुळे हे तुम्हाला उलटं दिसत असेल सगळं. तर तुम्हाला मी दाखवतो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा आता खूप सुंदर सुंदर आणि आहे पहिला साचा. हे आहे ना अष्टलक्ष्मी रांगोळीचा साचा आहे हा, हे बघू शकता तुम्ही. आणि क्वालिटी पण बघा तुम्ही. हा हा साचा मी दुसऱ्या ठिकाणी विचार विचारला ना दुसरीकडे हा साचा, तर हा साचा मला जवळजवळ तीनशे रुपयाला एक सांगत होते ती दुसरीकडे, आणि त्यांनी मला हा साचा अडीचशे रुपयाला एक दिला आहे. म्हणजे त्यांचे रेट पण खूप छान आहे. आणि बघा आता नवरात्री सुरू आहे तर अष्टलक्ष्मी, आता लक्ष्मीपूजन येईल, तिथं पण आपण ही रांगोळी काढू शकतो. आणि ही रांगोळी जास्त करून ना साऊथ इंडियन लोकांमध्ये जास्त काढली जाते.
आणि ह्या रांगोळीचे महत्त्व पण तसेच आहेत, कारण याच्यामध्ये ना अष्टलक्ष्मी म्हणजे सगळं प्रकारचे याच्यात लक्ष्मीचे जेवढे पण काही आवडते चिन्ह तेवढे सगळे दिलेले याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते तुम्हाला मी. हा एक आहे. परत बघा आता आपलं वसुबारस येणार आहे, तर वसुबारससाठी बघा ही गाय वासरू, शुभ लाभ, मग स्वस्तिक, सूर्य, ओम, तुळशी वृंदावन, शंख, मग सरस्वती, असं कासव, हे बघा असं सगळ्या प्रकारचं याच्यावरती दिलं आहे बघा. हे तुम्हाला दिसत असेल बघा, शुभ आणि लाभ दिसलं तुम्हाला. हे एवढे चिन्ह चिन्ह आहेत याच्यात सगळे. तर हे हे पण मला अडीचशे रुपयाला दिलं त्यांनी. हे पण छान आहे. ही पण एक रांगोळी आहे, ही पण बघा किती सुंदर आहे. ही पण आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेस काढू शकतो, देवापुढे काढू शकतो. परत आपलं हे असतं ना, काय बोलतात आता, आपले मार्गशीर्षचे गुरुवार येतील तेव्हा पण हे आपण काढू शकतो. बघा ही पण रांगोळी किती सुंदर आहे. डिझाईन बघा, म्हणजे जास्त ना असे साऊथ इंडियन डिझाईन मला खूप आवडतात, त्यामुळे मग मी हे जास्त करून तशाच रांग रांगोळ्या चॉईस केल्या आहेत जास्त. हे बघा, आणि ह्या रांगोळ्या खूप सुंदर दिसतात काढल्यानंतर. हे बघा, बघा ही पण ही पण सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये ही रांगोळी पण बघा किती सुंदर आहे बघा. आणि क्वालिटी बघा तुम्ही साच्यांची, हे बघा बघू शकतात, खूपच सुंदर क्वालिटी आहे अशी एकदम. हे लक्ष्मी हे आपल्याला आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेस काढू शकतो, असं रोज पण काढू शकतो देवघरासमोर. ही ला ही ला रांगोळी फक्त असे काही चिन्ह जे आहेत ना ते फक्त देवासमोरच काढायचे, कारण दरवाजाच्या इथं नाही काढायचं, कारण कसं आपण दरवाजा क्रॉस करतो, उंबरठ्यावर नाही काढायचे, तर मग कसं असतं ते ओलांडलं जातं. त्यामुळे ह्या अशा रांगोळ्या देवापुढेच काढायच्या, तिकडे नाही काढायच्या उंबरठ्यावरती. तर महालक्ष्मी प्रसन्न. तर बघा हे हे आणले मी ओम नमः शिवाय. बघा हे पण किती सुंदर आहे बघा. आता आपण महादेवांची जेव्हा सेवा करतो श्रावण महिन्यात, मग परत महाशिवरात्री त्या त्याच्या वेळेस पण आपण ह्या रांगोळ्या काढू शकतो. परत आता नवरात्री सुरू आहे आपली. आता हे बघा कुलस्वामी प्रसन्न, स्वामिनी प्रसन्न, सॉरी कुलस्वामिनी प्रसन्न बघा. ही कुलस्वामिनीची रांगोळी पण बघा किती सुंदर आहे. म्हणजे इतकं डिटेलिंग लिंक पण इतकं छान आहे ना त्यांचं, आणि एकदम मस्त आहे. सगळ्या रांगोळ्या मी चेक करून आणल्या तिथून, असं काढून आणल्या. फक्त रांगोळी ना बारीक वापरायची, म्हणजे खूप छान पडते आणि एकदम असं रेखीव आहेत रांगोळी काढलं, जितका साचा रेखीव आहे ना तितकी रांगोळी पण रेखीव पडते याच्याने.
आता हा एक आहे बघा, हा अन्नपूर्णा प्रसन्न. आता अन्नपूर्णा देवी आईची आपण सेवा करतो तेव्हा हा हे किचन ओट्यावर पण आपण काढू शकतो. जेव्हा अन्नपूर्णा आईची आपण पूजा करतो ना तेव्हा आपण हे सगळं काढू शकतो आपण. तर अशा प्रकारे सगळ्या रांगोळ्यांचे साचे मी आणलेत. आणि तुम्हाला ना मी आता फ्रंट कॅमेराने दाखवते की मी कुठले कुठले एवढे एवढ्या प्रकारचे साचे मी त्यांच्याकडून आणलेले आहेत. हे एवढे सगळे साचे आणलेत त्यांच्याकडून मी. आता जे जे होते ते सगळे तुम्हाला दाखवले. आणि दुसरे पण आहेत माझ्याकडे प्लास्टिकचे, ते मी डेली यूजसाठी हे करते, कारण हे फक्त मी देवापुढे काढण्यासाठीच आणलेत, कारण आता घरामध्ये जे पण आपण पूजा वगैरे मांडतो ना त्यांच्यासाठी हे मी आणले. आणि बाहेर उंबरठ्याच्या बाहेर काढण्यासाठी मी दुसरे साचे वापरते, ते प्लास्टिकचे आहेत, ते पण आहेत माझ्याकडे, ते पण तुम्हाला दाखवते मी. तर बघा हे वेगवेगळे साचे, हे वेगवेगळे डिझाईन आणलेत बघा मी. तर खूप हे कसं आपण ना वाण म्हणून पण देऊ देऊ शकतो कोणालाही, आपला संक्रांतीच्या वेळेस, मग असं काही हळदी कुंकू असलं तेव्हा. बघा ही पण एक डिझाईन आहे, ही पण सुंदर आहे डिझाईन. तुम्हाला बोलली ना मी, मला साऊथ इंडियन डिझाईन जास्त आवडतात, कारण त्यामुळे मी जास्त तसेच घेतले आहेत. हे बघा ही पण डिझाईन खूप सुंदर दिसते दरवाजा उंबरठ्याच्या पुढे काढल्यानंतर. आणि ही पाऊल पावलांची डिझाईन आहे बघा, ही पण खूप सुंदर दिसते बघा. हे बघा. आणि ही कमळाची डिझाईन आहे, ही पण खूप सुंदर डिझाईन आहे. आणि ही पायांची आहे, लक्ष्मीचे पावलं आपण साईडला इथे काढू शकतो. दरवाजा इथे एंट्री करताना आपण जे स्वागतसाठी करतो ना, फुलांची वगैरे रांगोळी करतात, त्या आतमध्ये हे काढायचे आणि साईडला मस्त फुलांचं असं हे करायचं, छान वाटते रांगोळी. आता हे आहे श्री स्वामी समर्थ, आपल्या स्वामी महाराजांचं. बघा ही पण डिझाईन खूप सुंदर दिसते काढल्यानंतर, खूपच छान दिसते ही पण डिझाईन. तर हा बघा हा साचा आहे महालक्ष्मी प्रसन्न, हा पण सुंदर आहे. हे बघा ही फुलांची आहे. हे सगळे मी ना दरवाजाच्या बाहेर काढते, म्हणजे कसं फक्त जे देवीचे तुम्हाला बोलले ना मी देवी देवीचे असं नावं वगैरे हे दरवाजाच्या बाहेर नाही काढायचे, हे घरातच काढायचे देवासमोर. आता बघा ही पण डिझाईन किती सुंदर आहे बघा, कैरीची डिझाईन बघा किती सुंदर दिसते कोयरीची, खूप छान डिझाईन आहे. आणि ही लास्ट, आणि राऊंड राऊंडमध्ये पण आहे माझ्याकडे, पण आता व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मग राऊंडमधले नाही दाखवत तुम्हाला मी. आता जेवढे आहेत तेवढेच तुम्हाला मी दाखवते. तर हे असे रांगोळीचे साचे, असे रांगोळीचे डिझाईन आहेत माझ्याकडे आणि खूप सुंदर सुंदर आहे. आणि कसं हे जास्त करून आपण यात्रेमध्ये वगैरे घेतले ना तर खूप छान, म्हणजे स्वस्त पण पडतात आणि छान पण, म्हणजे अफोर्डेबल किमतीत पडतात. आणि मला तर रांगोळी काढायला खूपच आवडते. माझ्यापैकी कोण कोण असे आहेत की त्यांनाही खूप आवडतं रांगोळी काढायला, कारण मी कसं वेळेत वेळ काढून हे सगळं कर करते, कारण मला हे करायला खूप आवडतं. पण मग असं कधी कधी मला वेळ नाही मिळत, म्हणजे पण मी वेळेत वेळ काढून हे सगळं म्हणजे मला ज्याच्यात आनंद आहे ते मी घेण्याचा प्रयत्न करतेच करते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ.
बाय.